ओम शांती. दहा जानेवारी एकोणावीसशे नव्वद. या मुरलीचे नाव आहे होली हंसची विशेषता. आज सर्व आत्म्यांना विशेष बनवणारे बाप दादा प्रत्येक होली हंसची विशेषता पाहत आहेत. जसे हंसाची निर्णय शक्ती आणि परखण्याची शक्ती विशेष असते, म्हणून ग्रहण करण्याची शक्ती पण विशेष आहे. जो मोती ग्रहण करतो आणि खडे सोडून देतो. परखण्याची शक्ती, निर्णय करण्याची शक्ती आणि ग्रहण करण्याची शक्ती या तीनही शक्तिया विशेष असल्यामुळे संगमयुगी सरस्वती माँ ला हंसाचे वाहन दाखवले आहे. हे ज्ञान धारण करण्यासाठी पण ह्या तीन शक्ती विशेष पाहिजेत. तुम्ही पण परखण्याच्या शक्तीच्या आधारावर स्वतःला ओळखले, वेळेला ओळखले, आपल्या ब्राह्मण परिवाराला ओळखले, आपल्या श्रेष्ठ कर्तव्याला जाणले, त्यानंतर निर्णय केला, तेव्हाच ब्राह्मण जीवनात धारणा केली. हा तोच कल्प पहलेवाला बाप आहे, परमात्मा आहे. मी पण कल्प पहलेवाली श्रेष्ठ आत्मा आहे, अधिकारी आत्मा आहे. बापाला आणि स्वतःलाही परखल्याशिवाय निर्णय करू शकत नाही. ज्या आत्म्याला ज्या वेळेस ज्या विधीने मदत पाहिजे, सावधानी पाहिजे, स्नेह पाहिजे, अशा वेळी परखण्याची शक्ती तीव्र असेल तर संबंधात सफलता मिळेलच. योग्य तऱ्हेने न परखण्याने आपल्या पद्धतीने मदत करता, म्हणून संतुष्टताची सफलता मिळत नाही.
जसे शरीराचा आजार डॉक्टरने परखला नाही तर काय होते? बरा होण्याच्या ऐवजी अनेक आजार येतात. पेशंट संतुष्ट होत नाही. बापदादा म्हणतात, प्रत्येकाची गरज समजून घ्या. जसे पाण्याची तहान लागली आणि त्याच्यासमोर छत्तीस प्रकारचे व्यंजन खाण्यासाठी ठेवले तरी तो संतुष्ट होणार नाही. अज्ञानी आत्म्याची सेवा असो अगर सेवा साथींची सेवा असो, दोन्हीमध्ये सफलतेचा आधार एकच आहे. पहिले परखण्याची शक्ती वाढवा. पूर्ण दिवसभरात चेक करा, परखण्याची शक्ती किती योग्य होती आणि कुठे दुरुस्त करण्याची गरज आहे. कारण दिव्य बुद्धीचे वरदान सगळ्यांनाच मिळाले आहे. वेळ, परिस्थिती, संगचा प्रभाव, मन्मथचा प्रभाव जेव्हा हलका होतो तेव्हा दिव्य बुद्धी काम करते. दुनियावाले म्हणतात माझं नशीब फुटकं आहे. पण तुम्हाला माहीत आहे श्रेष्ठ कर्माची लीला काय आहे. दुनियावाले म्हणतात हाय माझे कर्म, आणि तुम्ही म्हणता वाह श्रेष्ठ कर्म. जेव्हा एखादे कर्म केल्यावर ते बरोबर आहे हे सिद्ध करण्यासाठी हट्ट करता तेव्हा समजा बुद्धी वशीभूत आहे. अशा वेळी नेहमी बापदादांची श्रेष्ठ मत लक्षात ठेवा. ज्यांना बाबांनी निमित्त बनविले त्यांच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत. एखादी चुकीची गोष्ट असेल तरी तुमच्यावर जबाबदारी येणार नाही. जसे ब्रह्मा बाबासाठी म्हणतात, जर ब्रह्माकडूनही चूक झाली तर ती चूक तुमच्यासाठी बदलून बरोबर होऊन जाईल. म्हणून म्हणतात कर्माची लीला विचित्र आहे. निमित्त आत्म्याबद्दल काही म्हणणे म्हणजे बापाला म्हणणे. कोणतेही कार्य करा, प्रभावित होऊ नका. तुमचा प्रभाव पडला पाहिजे. हिम्मतला खूप महत्त्व आहे. घाबरू नका. हजार भुजावाले तुम्ही पण आहात. बापाच्या हजार भुजा तुमच्याही आहेत ना? ओम शांती.